पालावरच्या नागरिकांचं जीवन कसं असतं याचा अनुभव विद्यार्थ्यांना यावा यासाठी धर्मवीर संभाजी शाळेमध्ये पालावरचं जीवन या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपली जी जुनी भारतीय संस्कृती, या संस्कृतीमध्ये आपल्या महिला संस्कृतीपासून दूर जाऊ नये आणि म्हणून त्यांना आपलं पारंपरिक जे जीवन जगत आलेलं आहे, भटके विमुक्त समाज, चुलीवरचं जेवण असेल, स्वयंपाक करण्यासाठी काड्या असेल, फांदाची भाजी गोळा करणं असेल किंवा वनस्पतीपासून तयार केलेला भाजीपाला असेल, या सगळ्यांची एक जाणीव झाली पाहिजे आणि समाजाप्रती आपलं एक भटके विमुक्ताविषयी आदर असला पाहिजे. म्हणून आमचे प्राचार्य श्रीमान बावळवकर सर, आमचे सर्व सहकारी यांनी यातून सगळ्या महिला शिक्षिका असा एक आपला शैक्षणिक उपक्रम देण्याचा प्रयत्न केला. आणि एक दिवस को होत नाही, शाळाबाह्य शाळा, नैसर्गिक वातावरणातली जी शाळा आहे, जे रवींद्रनाथ टागोरांचं स्वप्न आहे, ते साकार करण्यासाठी आम्ही सगळ्या साहित्यिकांचा, लेखकांचा, कवींचा शैक्षणिक अनुभव देण्यासाठी ही एक प्रकारची कार्यशाळा आयोजित केलेली.
पालावरचे जीवन, ते लोक कसे जगतात व काय करतात हे आम्हाला दा- म्हणजे करून दाखवायचे होते, तर आम्ही ते तसा अनुभव घेत आहोत. आम्हाला खूप मजा येत आहे आता सध्या. मी घरी अ, गादी गादीवर असतो, तर इथं आता प- पा- झोपडीत राहावं लागतंय आणि घरी अ, गॅस वगैरे असतात, तर इथं चुलीवर स्वयंपाक करावा लागतोय. धुपान धुपान डोळ्यात जातंय. काही असं म्हणजे अनुभव वेगळा येतोय आता. आज आम्ही या पालावरचे जीवन यातून अनुभवलंय सगळं, म्हणजे ते लोक कसे जगतात काय ना, आम्हाला किती सुखसुविधा आहे आणि त्यांना.
वासुदेवनात खूप आनंद येतो. ते पालावरच्या जीवनावर वासुदेव भिक्षा मागत फिरत असतो. जुन्या काळात वासुदेव सकाळी पहाटे आंघोळ करून फिरायचे आणि इथं फार मजा येते. हे मुलांनी खूप छान छान स्वयंपाक केलेला आहे, भाकरी केलेला आहे, पिठलं केलेलं आहे, ठेचा. खूप मजा येते आणि शक्यतो हे पहिल्यांदा एखाद्या शाळेत झालं असं आणि खूप छान वाटतं इथं.
Sushil Raut, news eighteen Lokmat, Aurangabad.